नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज उपवासासाठी शाबू आणि बटाटा घालून चकल्या कशा तयार करायच्या तो व्हिडिओ मी दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघा. आता ही पाव किलो शाबू मी रात्री भिजवून घेतलेली आहे. ही जास्त भिजवायची नाही, अशी थोडीशी कोरडी दिसली पाहिजे शाबू. ही जास्त कोरडी म्हणजे नसली पाहिजे आणि जास्त भिजवायची नाही, मीडियम भिजवलेली आहे. पुन्हा असे हे मध्यम आकाराचे 3 बटाटो असे हे उकडून घेतलेले आहेत त्याच्यासाठी. आणि या हिरव्या मिरच्या, पुन्हा हे बारीक मीठ आणि जिरं जर तुम्ही खात असाल तर घाला, जर तुमच्यात चालत नसेल तर नाही घातले तरी चालतील. आणि त्याच्यासाठी चकली पाडायसाठी आपल्याला हा साशा लागणार आहे चकलीचा. तर आता ह्या मिरच्या आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आता ह्या मिरच्या असं मिक्सरला आपण बारीक करून घेतलेले आहे. आता हे बटाटो आपण ह्या अशा खिसणीनं खिसून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये गुटळे राहणार नाही. हे बटाटो आपण आता खिसून घ्यायचे तिन्ही पण, म्हणजे याच्यामध्ये गुटळे राहणार नाही. आता हा आपला बटाटो असा खिसून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता ही सगळी शाबू मिक्स करून घ्यायची. शाबूत पण आपली गुटळी राहिली नाही पाहिजे, पूर्ण शाबू अशी आपण फोडून घ्यायची आहेत गुठळ्या शाबूच्या. आणि याच्यामध्ये एवढा चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे आपण त्याच्यामध्ये. आणि मीठ तुम्हाला तुम्ही इच्छेनुसार तुमच्या मीठ घालायचं. जर मिरची नको असेल तर तुम्ही तिखट वापरला तर मिरचीचा बुक्का वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे साहित्य आपण सगळं एकत्र घालून हे मळून घ्यायचं आहे.
तर असं हे पीठ असं आपण एक जीव मळून घ्यायचं आहे पीठ. तर ह्यात आपण सगळं पीठ असं एक जीव मळून घ्यायचं आहे. जसं आपण कणकेचा गोळा कसा करतो त्या पद्धतीने आता आपण हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे आपलं आता पीठ मळून झालेलं आहे. आपण साशा घ्यायचा आहे, साशामध्ये घालून हे आपण गोल गोल ह्याच्या चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर एक 5-10 मिनटं भिजत ठेवलं तरी चालेल. आता हे पीठ आपलं असं तयार झालेलं आहे मळून. तर आता आपण साशामध्ये घालण्यासाठी असे छोटे छोटे असे पण उंडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले हात चिकट होणार नाहीत. तर हे आपण सगळ्या पिठाचे असे उंडे गोल गोल तयार करून ठेवायचे, म्हणजे आपल्याला पटकन साशामध्ये घालता येतील. तर हे आपल्या असे सर्व उंडे तयार करून झालेले आहेत. तर आपण आता असा हा साशा घ्यायचा आहे आणि साशाला आतून असा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे. ह्याला बरेच जण काय करतात, तेल वापरतात, पण तेलामुळं कसं वर्षा जर तेल आपण वापरलं तर तेलानं असं कोमडल्यासारखं आपल्याला वास येतो. एक थोडे दिवस झाले की ते कडवट लागायला लागतात, म्हणून आपण तेल वापरायचं नाही. आता हे साशामध्ये आपण असं हे भरून घ्यायचं आहे.
हे अशी मी प्लेट घेतलेली आहे. प्लेटला चिकटू नये म्हणून त्याच्यावरती प्लास्टिकचा कागद ठेवला आहे आणि आपण त्याला तेल लावायचं नाही, तेलामुळं कडवट वास येतो, प्लास्टिकच्या कागदाला चिकटत नाहीत ते.
तर ह्याला सुद्धा आपण पाण्याचा हात असा फिरवून घ्यायचा आहे. तर आपण ह्या पद्धतीने अशा चकल्या गाळून घ्यायच्या. आणि जास्त मोठ्या मोठ्या पण करायच्या नाहीत, म्हणजे आपल्याला तळायला सोप्या जातात. अगदी छोट्या छोट्याच आपण करायचे. आणि ते शाबूमुळं कसं म्हणजे अशा तुटत्यात, एकसारख्या आपल्या होत नाहीत, कट होतात. आणि अशा ह्या लांबट जरी तुम्ही असं घातलं तरीसुद्धा आपण चालतं. याच्या अशा स्टिक तयार होतात. आणि प्रत्येक वेळेला आपण साशाला असा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजे आत आपलं पीठ पटकन बाहेर पडतं.
तर लाकडी साशानं थोडंसं म्हणजे आपल्याला दाबायला त्रास होतो, पण तुमच्याकडे प्रेस करायचा साशा असेल तर पटकन चकल्या गाळून होतात.
तर या थोड्या अशी स्टिक पण मी गाळलेले. हे आपल्याला गाळायलाही सोपं पडतं.
तर ह्या चकल्या आता आपण कडक उन्हामध्ये 3 ते 4 दिवस वाळवलेले आहेत आणि कडक उन्हामध्ये वाळवल्यामुळं ह्या एकदम दिसायला अशा बारीक दिसतात. आता आपण थोड्या तळून बघायचे आहेत, तळलेल्या कशा फुलतात छानपैकी.
तर आता माझं कसं झालेलं आहे, मी तेल अगदी थोडं ओतलेलं आहे. आपण जास्त तेल ओतल्यानंतर भरपूर छानपैकी फुलतात. मी कमी तेलामध्येच तळलेले आहेत आणि तुम्ही जास्त तेल वापरा, ह्याच्यापेक्षा छानपैकी फुलतात. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्येच नक्कीच सांगा. तर तुम्ही या पद्धतीनं करून बघा, तुम्हाला नक्कीच येणार. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे कशा पद्धतीने ह्या चकल्या आपण तयार केल्या त्या तुम्हाला नक्कीच लक्षात येईल. आणि बेल आयकॉनला ऑलला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल आणि सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.